खऱ्या अर्थानं आहे ना, मी जे सातत्याने कार्यक्रम घेतले त्याच्यामध्ये महिलांसाठी हेलिकॉप्टर राईड, आज आपण साठ सत्तर महिलांना म्हणजे एक अनोखा कार्यक्रम घेतला की जी ग्रामीण भागातली मावशी तिचं स्वप्न पण विचारात पण येत नाही की आपण हेलिकॉप्टरमध्ये बसू.
हं. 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 हं.
असं आपण ज्यावेळेस सौभाग्यवती मावळी स्पर्धा घेतली त्या टायमाला खासदार, राज्यसभा खासदार सुनेत्रा वहिनी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतात आणि त्यातल्या साठ लक्की ड्रॉ महिलांना आपण हेलिकॉप्टरची सफर दिली.
हं. हं. हं.
तर त्या मावशीचं, त्या आजीचं जे डोळ्यातला आनंद होता ना, तो आज पण मला प्रेरणा देतो.
हं. हं.
त्यानंतर आपण क्रिकेटचे सामने घेतले, एकदम I P एलच्या धर्तीवर आपण ग्राउंड तयार करून क्रिकेटचे सामने घेतले. एक तालुक्यातल्या युवकाला व्यासपीठ निर्माण करून दिलं.
हं.
त्याच पद्धतीने आपण कुंकुमार्चन हा सोहळा अतिशय वेगळा, म्हणजे कुणाच्या स्वप्नात पण नव्हतं, पण ज्यावेळेस आपण स्वतःसाठी काहीतरी चांगलं करतो ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे या भावनेतून आम्ही पाचव्या माळेला नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन सोहळा घेतला.
हं. हं. हं.
तो विधी अतिशय सुंदर, म्हणजे त्या विधीमुळं आज एवढी ताकद आमच्या पाठीशी उभी राहिली ना, जी महिला त्या कार्यक्रमाला होती ना, त्या महिलाची भावना एकच होती की प्रशांतदादा असेल, मेघाताई असेल, यांना कुठेतरी आपल्याला कुठल्या तरी स्थानावर न्यायचे.
हं. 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 बरोबर.
एक प्रामाणिक भावना, आणि त्या प्रामाणिक भावनेचा विचार करूनच हा निर्णय मी आणि मेघा या दोघांनी, म्हणजे खऱ्या अर्थानं मला कुणाचा दबाव नव्हता किंवा काही नव्हतं.
हं. हं.